माझं नाव पुष्पा. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा नियोजन समिती, जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर. दूरध्वनी क्रमांक zero two four zero two three three four seven eight five. दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. प्रति श्री जकीर वजीर शेख, महाकार्याध्यक्ष, अपंग जनता दल सामाजिक संघटना, महाराष्ट्र राज्य, अब्दुल कलाम नगर, नरसिंह शाळेच्या पाठीमागे, वाळूज तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. विषय: माननीय खासदार व माननीय आमदार यांना मिळणारे दिव्यांग निधी खर्च करण्याबाबत. संदर्भ: आपला अर्ज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कार्यालयास प्राप्त. दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. उपरोक्त विषयाचे अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की संदर्भीय अर्ज या कार्यालयास दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झाला असून त्यात आपण माननीय खासदार, माननीय आमदार यांना मिळणारे दिव्यांग निधी खर्च करण्याबाबत कळविले आहे. माननीय खासदार, माननीय आमदार महोदयाकडून खासदार आमदार स्थानिक क्षेत्र विकास कार्यक्रमांतर्गत खासदार आमदार निधीतून दिव्यांग व्यक्तींना निधी निधी देण्याबाबत शिफारसपत्र या कार्यालयास प्राप्त झाल्यानंतर केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पुढील कार्यवाही करण्यात येईल. <clears throat> तरी आपण निवडणूक काळात पुकारलेल्या मतदानाचा बहिष्कार करो आंदोलन मागे घेण्यात यावे ही विनंती. आपला भारत ज वायाळ, जिल्हा नियोजन अधिकारी, जिल्हा नियोजन समिती, छत्रपती संभाजीनगर. प्रत पहिलं, माननीय खासदार, छत्रपती संभाजीनगर मतदारसंघ यांना माहितीस्तव. दुसरं, माननीय आमदार, छत्रपती संभाजीनगर पूर्व, पश्चिम, मध्य, पैठण, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री, गंगापूर, खुलताबाद, कन्नड व वैजापूर विधानसभा मतदारसंघ यांना माहितीस्तव. माननीय पोलीस आयुक्त, छत्रपती संभाजीनगर यांना माहितीस्तव सादर. माननीय पोलीस अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर यांना माहितीस्तव सादर. धन्यवाद.